अंगणवाडी सेविकांसाठी मोठी धक्कादायक बातमी. मंत्री आदिती तटकरेंनी दिले थेट आदेश. अंगणवाडीसेविका या लाभाची होणार कसून चौकशी. सरकारकडून समिती नेमकी, दोषी आढळल्यास थेट कारवाई. पंधरा मार्च अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. पोषण आहारात मृत उंदीर सापडल्याप्रकरणी चौकशी करणार. मुंबई रायगड जिल्ह्यातील वडखळ ग्रामपंचायत येथील अंगणवाड्यामध्ये बालकांसाठी देण्यात येणाऱ्या पोषण आहाराच्या पाकिटात मृत उंदीर आढळल्याच्या घटनेची चौकशी करण्यात येईल. या प्रकरणी चौकशी करण्यासाठी स्वतंत्र समिती नेमण्यात येईल असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितले. याबाबतचा प्रश्न सदस्य विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केला होता. यावेळी सदस्य प्रशांत ठाकूर, विश्वजित कदम, सरोज आहिरे यांनी उपस्थित उपप्रश्न उपस्थित केले. आदिती तटकरे म्हणाल्या, वडखळ ग्रामपंचायतीच्या सर्व अंगणवाड्यांमध्ये वाटप झालेल्या घरपोच आहाराची पुनर्वितरण प्रक्रिया सुरू झाली आहे. पुरवठादाराकडून खुलासा मागवण्यात आला होता आणि त्यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. त्याच मते हा आहार पूर्णपणे स्वयंचलित मशीनद्वारे तयार होतो आणि उत्पादनानंतर अंगणवाडीत पोहोचण्यासाठी पंधरा ते वीस दिवस लागतात. पाकिटात आढळलेले प्राणीसदृश अवस्थेत कोरड्या स्थितीत असणे अपेक्षित होते, मात्र ते ओल्या अवस्थेत असल्याने ते अलीकडेच मृत झाले असावेत. तसेच पूर्णतः स्व स्वयंचलित उत्पादन प्रक्रियेमुळे अशा वस्तूंची उपस्थिती असणे शक्य नाही असे पुरवठादारांकडे स्पष्ट केले आहे. पोषण आहाराच्या पाकिटात मृत उंदराचे अवशेष सापडले, पण प्रयोगशाळेने हे नमुने तपासले नाही. या प्रकरणी देखील समिती चौकशी करणार आहे. या प्रकरणात जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.